आज संध्याकाळी असा विषय झाला होता की भावाला आमरस खायचा होता. मग काय भावाला म्हणलं, भावा चल ना तुला नेतो आमरस खायला, आणि ती कुठं? तर भावानं लगेच लोकेशन सर्च केली आणि डायरेक्ट हॉटेल पंचामृतचा पत्ता हुडकून काढला. मग काय आम्ही थेट गाडी पण हायवेला लावली आणि हॉटेल पंचामृतच्या दिशेने निघालो, कारण की आज भावाला आमरस थाळी खायची होती आणि ती तिथं अवेलेबल होती. मग काय जसं आम्ही हॉटेल पंचामृतला पोचलो तसं मग काय भावाला म्हणलं, चल आता तुला हॉटेल पंचामृतची स्पेशल आमरस थाळी खायला घालतो. आणि मग तिथं गेल्यानंतर आम्ही बरोबर लोकेशनवर जाऊन थोडासा शूट घेतला. जसं लोकेशनला जाऊन शूट घेतला तर तिथलं जे वातावरण होतं ना ते एकदम विषय हार्ड होतं आणि हॉटेल एवढं क्वालिटी दिसत होतं ना की काय बोलायलाच नको. मग काय आता आम्ही थेट हॉटेलच्या आतमध्ये निघालो. हॉटेलच्या आतमध्ये जाता जाता बाजूला जे व्ह्यू होता ना तो थोडासा व्ह्यू म्हणलं कॅमेऱ्यात कॅप्चर करावा.
तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालाय. मित्र बरेच दिवस म्हणत होता, दादा आमरस थाळी खायला जायचंय. भावाला म्हणलं, भावा आंब्यांचा सीझन तर चालू झालाय, पण आमरस थाळी कुठे भेटते ती पण बघितलं पाहिजे. तर आत्ताच मित्रानं सांगितलं की साताऱ्यामध्ये हॉटेल पंचामृतला आमरस थाळी चालू झाली. मग काय लगेच आपण पंचामृतला व्हिजिट केल्या. आणि हॉटेल पंचामृत आहे कुठं, तर अजंठा चौकात तुम्ही आला ना की तिथंच आपलं हॉटेल पंच-, पंचामृत आहे. मग तिथं आम्ही व्हिजिट केल्या. आता तिथं जाऊन आपण आतमध्ये बघूया की त्यांच्या इथं कशा प्रकारे आमरस थाळी भेटत्या. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग पूर्ण बघा. चला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मंडळी आपण आतमध्ये आलोय. आल्या आल्या आतमध्ये गणपती बाप्पांची आकर्षक अशी मूर्ती आपल्याला दिसली. मग आल्या आल्या लगेच मूर्तीचं आपण दर्शन घेतलं. जसं दर्शन घेऊन झालं तसं मग काय तिथं समोर त्यांच्या, अ, जी आजची प्युअर व्हेज आमरस थाळी होती ना ती ठेवलेली होती. मग काय लगेच त्याचा पण आम्ही थोडासा व्हिडिओ घेतला. आणि इथं बाजूलाच लगेच आपल्या एक बोर्ड लावलाय, त्यावर म्हणजे प्रत्येक ज्या वस्तू भेटणार आहेत त्या आमरस थाळीत त्या लिहिलेल्या आहेत. स्वीट मध्ये आमरस, उकडीचे मोदक वगैरे त्यामध्ये भेटणार आहेत. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळं उकडीच्या मोदकांचा पण बेत आज इथं आहे. चला आता हॉटेलच्या आतमध्ये जाऊया आणि तिथली आपण बैठक व्यवस्था बघूया की बैठक व्यवस्था कशी आहे. चला तर मंडळी आता आपण आतमध्ये आलोय. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला चला बाजूची जी बैठक व्यवस्था आहे ना त्याचा थोडासा व्ह्यू दाखवतो. चला आ-, आपण बाजूची जी बैठक व्यवस्था आहे ना ती बघूया.
सगळ्यात स्टार्टिंगला आतमध्ये आल्यानंतर इथंच वक्रतुंड महाकाय सूर्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्य सुसर्वदा, म्हणजे गणपती बाप्पांचं जे मंत्र आहे ना ते इथं लिहिलेलं आहे. बऱ्यापैकी बाजूचं हॉटेलमधलं तुम्ही व्ह्यू बघितलं ना तर गण गणपती बाप्पांचे जे फोटो वगैरे आहेत ना ते पण आहे. आणि एवढं भारी इथलं इंटेरियल आहे की काय बोलायला नको, ते पण तुम्हाला दाखवतो. चला तुम्हाला ते पहिले इंटेरियल दाखवून घेतो.
जसं इकडं आपण बाजूची बैठक व्यवस्था बघायला निघालो ना तसं काय बोलायलाच नको, कारण की बाजूची जी बैठक व्यवस्था होती ना ती एवढी भारी होती की काय बोलायलाच नको. तिथं आल्यानंतर जे कस्टमर यायचं ना ते ते बाजूची बैठक व्यवस्था, आजूबाजूची जी म्हणजे दिसणारी ती गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचे फोटो वगैरे होते ना, एवढं आकर्षक करत होते ना काय बोलायलाच नको. आणि त्यातल्या त्यात तिथं ते जेवणाचं जे त्यांनी म्हणजे बाजूला बैठक व्यवस्था केली होती ना एक नंबर वाटत होती. मग काय लगेच आम्ही ती सगळी बैठक व्यवस्था आपल्या कॅमेऱ्यात कॅप्चर केली. बाजूलाच गणपती बाप्पांचे फोटो पण होते आणि त्यातल्या त्यात आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे हॉटेलला एवढी गर्दी होती की काय बोलायलाच नको. आणि त्यात आज मेन्यू पण मोदकांचा वगैरे केलेला होता. आमरस थाळी बरोबर मोदक आणि त्याबरोबर बरोबर अनेक पदार्थ आपल्याला आज खायला भेटणार होते. मग काय आम्ही बाजूची बैठक व्यवस्था कॅमेऱ्यात कॅप्चर केली आणि थेट निघालो.
तर मंडळी अशा प्रकारे आपलं जे बाजूची बैठक व्यवस्था होती ना ती तर बघून झाली आहे. आता डायरेक्ट किचन मध्ये जाऊया आणि तिथं कशा प्रकारे आमरस थाळी तयार करतात ते पण बघूया आणि किचन मधला व्हिडिओ घेऊया. तर चला किचन मध्ये जाऊया.
आणि मंडळी जशी आपण किचन मध्ये एंट्री मारली ना तसं इकडं या दादांचं भाजीसाठी कांदा फ्राय करायचा चालला होता. मग काय लगेच तो व्हिडिओ घेतला आणि बाजूला गेलो. तर बाजूला गेल्यानंतर इकडं हा दादा छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेत होता. पुऱ्यांसाठी तो ते पिठाचे गोळे वगैरे असे ते लाटून घेत होता. मग काय ते घेतलं. त्यानंतर तो कांदा बघा कसा त्यांनी असा मस्तपैकी तेलात असा भाजून घ्यायचं चाललाय. कांदा वगैरे त्यांचा तो भाजून झाला की लगेच आपण इकडं फुलके तयार करायचे चालले होते. मग फुलके तयार करताना या दादांकडे गेलो. दादांनी मस्त मस्त असे गोल गोल फुलके तयार करून घेतले होते आणि ते या मोठ्या तव्यावर टाकत होते. दादांना नक्की मी आश्चर्यानं विचारलं, दादांना म्हणलं अहो दादा या तव्यावर नक्की फुलके किती एका टायमिंगला तयार होतात? दादा बोलले एका टायमिंगला चौदा फुलके या म्हणजे तव्यावर आम्ही तयार करतो, कारण की बाहेर कस्टमरची एवढी तुफान गर्दी असते, प्रत्येकाला सारखे फुलके लागतात. मग त्याच्यासाठी आपल्याला चौदा चौदाच्या क्वांटिटीत फुलके पाच पाच मिनिटाला तयार करावे लागतात. मग काय लगेच त्यांनी असं पटापटा ते फुलके वगैरे तयार करायला घेतलं. आणि जसं मंडळी आपण इकडं बाजूला आलो ना की इकडं दादांनी आधीच भाज्या तयार करून ठेवल्या होत्या, कारण की आज संकष्टी होती आणि संकष्टीमुळे तुफान गर्दी होते. इकडंच बाजूला बा- दादांचं मिक्स पापडी चाट तयार करायचं चाललं होता. मग काय थोडं त्यांच्याकडे गेलो तर दादांनी इकडं मस्तपैकी असा मिक्स पापडी चाट तयार करून ठेवला होता आणि त्यात एवढं भारी दिसत होतं ना ते, त्यावरून ते वरनं कोथिंबीर वगैरे टाकत होते. बाजूलाच भाज्या बी एवढ्या क्वांटिटीमध्ये केलेल्या काय बोलायला नको, कारण की एका ताटात सोळा सतरा अठरा पदार्थ असतात आणि ते एवढे पदार्थ खायचे आणि त्याबरोबर ते राजेशाही थाट असल्यागत एकदम क्वालिटी वाटतं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात भारी आपला आमरस इकडे बाजूलाच होता. मग काय थोडासा आमरसचा पण व्हिडिओ घेतला आणि आता म्हणलं थोडंसं बाहेर जाऊन एखाद्या कस्टमरची बाईट घेऊन.
तर मंडळी, आता हॉटेलमध्ये आल्यानंतर आपण बाजूचं जे इंटेरियर बघितलं, त्यानंतर आपल्याला इथे एक दादा भेटले, त्यांनी आता तिथं जेवण केले, तर त्यांना आपण विचारूया की त्यांना ते जेवण कसं वाटलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही नागाची कुमठे, तालुका खटाव, वडू शेजारी, तिथून आलोय.
हा का, इथलं जेवण कसं काय वाटलं तुम्हाला?
आम्ही आता खूप लांबून म्हणजे कोल्हापूरहून आलोय.
हा.
पण आम्ही इथं नाव ऐकून होतो, तर इथं आम्ही आज अं, संकष्ट आहे ना, तर त्या निमित्तानं आम्ही आपलं म्हणलं अं, पंचामृत हॉटेल पंचामृतला एकदा जाऊन भेट द्यावी.
हा हा.
तर इथं जेवण अं, करायला आलेलो. तर इथलं जेवण अत्यंत चांगलं, सुंदर आणि स्वच्छ आणि चवीला पण एक नंबर आणि खूप पदार्थ आणि व्हेज जेवणामध्ये एक नंबर, साताऱ्यात एक नंबर जेवण आहे.
हा हा तर दादा, तुम्हाला जेवण कसं काय वाटलं?
एकदम उत्तम. जेवणाची क्वालिटी, इथली स्वच्छता एक नंबर, त्यामुळे काही विषयच नाही.
तर मंडळी, जशी आपण बाहेरचे एका कस्टमरची बाईट घेतली, ती बाईट घेऊन झाल्यानंतर आता आतमध्ये आलोय, तर आतमध्ये पण एक फॅमिली जेवायला आल्या, तर त्यांना पण आपण विचारूया की त्यांना इथलं जेवण कसं वाटलं. दादा नमस्ते. अं, कुठून आलाय तुम्ही?
अ, मी साताऱ्यातच आहे प्रॉपर.
साताऱ्यातलंच आहे का तुम्ही प्रॉपर? इथली थाळी कशी वाटली तुम्हाला?
आहे, अप्रतिम आहे थाळी, सुंदर आहे थाळी.
तर मंडळी, तुम्ही म्हणचाल नक्की भावानं ह्यो विषय काय केलाय, तर अं, राजस्थानी लुक घेतलाय कशासाठी? तर आताच आपण दोन कस्टमरच्या बाईट पण घेतल्या, त्यात त्यांनी जेवणाबद्दल एवढी भारी भारी म्हणजे सांगितलं ना की आता ते थाळी ट्राय करायचा विचार आला आणि थाळी ट्राय करताना तिथं राजस्थानी टोप्या पण ठेवलेल्या होत्या. मग काय लगेच आता ती टोपी घातली आणि आता आपण ती थाळी पण मागवायची. आमरस थाळी खायचे ना, तर ब्लॉग पूर्ण बघा आणि ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण पुढे जाऊया आणि त्या आमरस थाळीची ऑर्डर देऊया. त्यासाठी आता आपण दादांना आमरस थाळीची ऑर्डर देऊन टाकूया. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण एका हॅपी कस्टमरची हॅपी बाईट घेणार आहे.
तुझ्या याला यो गावठी दिसतोय कोणतरी म्हणणार होय.
तर चला कस्टमरला जाऊन विचारूया थाळी कशी वाटली. दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, कुठून आलाय तुम्ही?
आमचं गाव वडूज आहे, पण आम्ही सातारवरूनच आलोय.
साताऱ्यावरनं आलाय काय? इथं पहिल्यांदाच आमरस खायला आलाय का याच्या आधी आला होता?
नाही, ज्यावेळी आमरस असेल त्यावेळी आम्ही येतोच.
हा का, आमरस कसा वाटला इथला तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर.
का म्हणजे जेवणाची क्वालिटी वगैरे कशी असते इथली?
बेस्ट एकदम.
ठीक आहे, thank you दादा.
हो हो.
तर मंडळी, मागाच्या त्यांना आपण तीन बाईट घेतले, तिन्ही पण कस्टमर हॅपी होऊनच गेलेत. आता इथे एक चौथं कस्टमर आहे, त्यांना पण आपण विचारून बघूया की त्यांना थाळी कशी वाटली. दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलाय तुम्ही?
सातारा, विकास विकासनगर.
सात विकासनगर मधून आलाय काय?
हा.
अं, इथली तुम्ही आमरस थाळी ट्राय केली, कशी वाटली आमरस थाळी?
एकदम छान वाटली.
आमरस थाळीमध्ये कोणकोणते पदार्थ होते असे म्हणजे?
आमरस थाळीमध्ये छोला, पनीर, आलू भाजी, कढी, मोदक.
हा हा त्यात आज स्पेशल काय होतं संकष्ट असल्यामुळं? मोदक.
मोदक आहे.
आज संकष्ट असल्यामुळं हॉटेलमध्ये मोदक हे स्पेशल होते. दादा ठीक आहे, धन्यवाद.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण अं, येऊन आता टेबलला बसलोय. दादांना थाळीची पण ऑर्डर दिल्या. आता आपली लवकर थाळी पण लागेल आणि मग आपण ती टेस्ट पण करून बघूया. तर चला, आता थाळी यायची नुसती वाटच बघूया, कारण की पोटात आता असे कावळे उड्या मारायला लागले आणि थाळी काय लवकर येते का नाही ते पण माहित नाही, कारण की इथं एवढी तुफान गर्दी आहे ना की काय बोलायला नको. पण थाळीचा पण जेवणाच्या बाबतीत नाद नाही बरं का, कारण की बऱ्यापैकी दोन कस्टमरचा आपण रिव्ह्यू जे घेतलं ना, त्यात कस्टमर एवढं क्वालिटी आणि खुश जाऊ- खुश झालं होतं ना की काय बोलायला नको. तर चला, आता थाळी येईलच, थाळीची नुसती वाट बघूया. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपल्या थाळ्या लागल्यात आणि त्या थाळीमध्ये कोणकोणते पदार्थ आहेत ते पण बघूया. तर चला, तुम्हाला थाळी दाखवतो. तर थाळीमध्ये आता बघायला गेलं
तर मंडळी, आज स्वीटमध्ये स्पेशल होते ते आमरस, उकडीचे मोदक आणि फरसाणमध्ये होतं ते व्हेज कटलेट आणि स्ट्रॉबेरी ढोकळा. सब्जीमध्ये तर काय विषयच नाही. सब्जीमध्ये होता पनीर टिक्का मसाला, आलू पुलाव रस्सा, छोले कस्तुरी, भेंडी मसाला ड्राय. आणि चाटमध्ये बघायला गेलं तर चाटमध्ये सगळ्यांनाच माहित होतं मिक्स पापडी चाट होता. आणि इकडं दाल कढीमध्ये दाल हरी थाली होती, राजस्थानी कढी होती. राईसमध्ये तर काही विषयच नाही. राईसमध्ये स्टीम राईस, मूगडाळ खिचडी होती आणि रोटीमध्ये आपला फुलका होता, साधी पुरी होती, बाजारी रोटला होता.
सगळी थाळी बघितली तर थाळीत सोळा ते पंधरा पदार्थ म्हणजे अवेलेबल आहेत आणि त्या पदार्थांची टेस्ट कशी आहे ती पण आपण बघूया. तर चला, टेस्ट करून आपण बघूया. सगळ्यात आधी आपण आमरसच खाणार आहे, कारण की स्पेशल आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आमरस थाळीसाठीच आहे. मागच्या वर्षीच्या जो सीझनला आमरस ट्राय केला ना, त्यात नाही आता काहीच फरक नाही. म्हणजे जो आपण घरी आमरस तयार करतो ना, त्या टाईप मध्ये इथं पण आपल्याला तो टेस्ट करायला भेटतो. तुम्ही जरी फॅमिली घेऊन आला ना तर फॅमिली लांब बसायची जी व्यवस्था आहे ना ते एक नंबर आहे. स्वतः मित्रांना जरी घेऊन आला तरी पण इथली जी बैठक व्यवस्था ना बैठक व्यवस्था आहे ना ती पण एक नंबर आहे. त्यामुळे इथं या, हे जे जेवण आहे ना ते ट्राय करा. एकदम अत्यंत सोपं आहे. अं, साताऱ्यात आला की अजंठा चौकात आला ना की तिथंच त्यांचं हॉटेल आहे. हॉटेल पंचामृत म्हणून नाव आहे. एकदा या, इथल्या आमरस थाळी ट्राय करा. उन्हाळ्याच्या सीझनला आता यांच्या इथं आमरस अवेलेबल आहे. येऊन इथल्या आमरस थाळीचा आनंद घ्या. तर चला, आता मी जेवण करून घेतो. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.